आज मी हलवा फ्राय तयार करणार आहे. ही हलवा फ्राय एकदम छान अशी चवीला खूप छान लागते जर फ्रेश असेल तर हलवा. आणि वरून तांदळाचं पीठ लावणार आहे, त्याच्यामुळे वरून छान कोटिंग कुरकुरीत आणि आतून अशी मऊसर अशी खूप छान होते ही फ्राय. ही भाकरी, चपाती, रोटी किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी हलवा फ्राय तयार करणार आहे. ही हलवा फ्राय पापलेटसारखंच हा हलवा दिसायला दिसतो आणि चवसुद्धा थोडीशी पापलेटसारखीच लागते, खूप चविष्ट लागतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हलवा घेतलेला आहे, एक मोठा आहे एकदम हलवा आणि एक छोटा आहे. आणि हा हलवा आहे तो एकदम फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे आणि कडकसुद्धा आहे. तर आता हलव्याची मी फ्राय करणार आहे. तर पहिल्यांदा मी कापून घेणार आहे हलवा. आता हलवा आहे तो कापून घेणार आहे, पण हलव्याला अशी छोटी छोटी खवलं असतात ती पूर्ण काढून घ्यायची आहेत. जेव्हा हलवा ही मच्छी खातात तेव्हा ती खवलं ठेवून द्यायची नाही, मग ती खवलं जरा बाधक असतात, म्हणून सगळी खवळं आहेत ती काढून घ्यायची आहेत. आता मी सगळी पहिल्यांदा खवलं काढून घेते आणि मग कट करून घेणार आहे हलवा. आता हलव्याची सगळी खवलं काढून घेतलेली आहेत मी आणि ते कल्ले वगैरे असतात ते काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेला आहे हलवा. तर इथून कट करते. हा डोक्याचा भाग आहे, त्याचं कालवण तयार करणार आहे, पण ते रेसिपीमध्ये दाखवणार नाही मी. हा कट करून घ्यायचा भाग. आता छोटे छोटे असे पीसेस करून घ्यायचे आहेत. हलवा आहे तो कापून झालेला आहे आणि स्वच्छसुद्धा धुवून घेतलेला आहे. पुन्हा सांगते, हलवा मच्छी जेव्हा तुम्ही तयार कराल तेव्हा त्याची खवलं असतात ती काहीच ठेवून द्यायची नाही, अगदी चोळून चोळून स्वच्छ धुवायचं. जरी मार्केटमधून जरी तुम्ही कापून आणलीत मच्छी तरीसुद्धा ती खवलं पुन्हा काढून घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर ही मच्छी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता इथे मी पहिल्यांदा वाटण तयार करणार आहे. तर वाटणामध्ये थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची आणि लसण ही बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची. ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, जर बारीक झाली नाही तर थोडंसं पाणी टाकायचं, पण एकदम बारीक करून घ्यायची आहे पेस्ट. तर ही पेस्ट बारीक केलेली आहे ती एक चमच टाकून घेणार आहे. आता कोथिंबीर होती म्हणून पाणी घालायची गरज नाही, कारण का कोथिंबीर आपण धुतल्यानंतर कोथिंबीरमध्ये ओलावा असतोच, म्हणून पाण्याची गरज नाही. एक छोटा चमचा हळद, हळद थोडी जास्तच घेणार आहे मी.
आणि अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरने फ्रायला जरा चव छान लागते म्हणून मिरची पावडरसुद्धा घालणार आहे. आणि अर्धा चमचा घरगुती मसाला, 2 चमच चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ. ते मसाले आहेत ते मच्छीला सगळे कालून घ्यायचे आहेत. आता मच्छीला मसाले आहेत ते लावून झालेले आहेत. आता ही मच्छी आहे ती 10 ते 15 मिनटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कोणतीही मच्छी जेव्हा फ्राय करतात ती 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायची. म्हणजे मसाले असतात ते छान असे मच्छीला आतपर्यंत मुरतात आणि मच्छीची चव अधिक लागते, म्हणून आता ठेवून देणार आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून 15 मिनटं झालेली आहेत. आता मी फ्रीजमधून बाहेर काढलेली आहे मच्छी. आता फ्राय करणार आहे. तर इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण काही स्किन असते ती जरा एकदम पातळ असते, मग मसाले आहेत ते व्यवस्थित राहण्यासाठी म्हणून तांदळाचं पीठ लावलं की छान कुरकुरीत होते फ्राय. आता इथे तव्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेले आहे, तर गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि आता तांदळाचे कोटिंग लावायचं आहे मच्छीला. आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. फास्ट फ्लेमवर फ्राय तयार करायची नाही, नाहीतर करपते फ्राय आणि कच्चीच राहते. हलव्याची फ्राय आहे ती टाकून झालेली आहे. तर 1-2 मिनिटांनी उलट-सुलट करून घेणार आहे मी. आता उलट करून घेणार आहे. हळूच उलट करून घ्यायची. तांदळाचं पीठ लावल्यामुळे मसाले वगैरे आहेत ते चिकटूनच राहिलेले आहेत फ्रायला, म्हणून तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. तर सगळी मच्छी आहे ती उलट करून घेतलेली आहे, व्यवस्थित छान अशी उलट झालेली आहे. आता 1-2 वेळा पुन्हा उलट-सुलट करून घ्यायची आणि मग ते तयार होते मच्छी. आता हलवा मासा हा एकदम फ्रेश होता म्हणून छान असा खमंग वास सुटलेला आहे मच्छीला. हलव्याची फ्राय तयार झालेली आहे. 2-3 वेळा उलट-सुलट केली आणि छान अशी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. खमंग आणि चविष्ट अशी हलवा फ्राय तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.